हो, भरला की मी जवळजवळ 15 दिवसापूर्वी फॉर्म भरला होता, तर आले माझ्या खात्यावर 3000 रुपये पडले.
काय वाटतं की राखी पौर्णिमेला पैसे येणार होते, पण त्याच्या अगोदरच तुमच्या खात्यावर पैसे आले, कसं वाटतं?
हो, खूप आनंद झाला. युती सरकारचे खूप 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 धन्यवाद. म्हणजे याच्या अगोदर बी भावाने बहिणीला भेट दिली ती, पण राखी पौर्णिमेच्या अगोदर भेट देणारा हा पहिला भाऊ ठरला. त्याच्यामुळं खूप मनापासून सर्व युती सरकारचे, दादांचे, आदरणीय वहिनींचे, सर्वांचे खूप खूप आभार.
दुसरी गोष्ट, ही जी आत्ता राखी पौर्णिमेला भेट मिळालेली आहे, ही कंटिन्यू पुढं चालू राहावी असं वाटतं काय?
हो, राहावी असं वाटतंय ना, आणि राहील बी असं वाटतंय, कारण हे शासन आलं तर म्हणजे पुढं बी अशीच योजना चालू राहील ना. जसे शेतकऱ्यांचे खात्यावरचे पैसे आणि आज बऱ्याच वर्षापासून चालू आहेत, तसे हे पण राहतील सर्व महिलांचे.
लाडकी बहीण म्हणून जे आपल्याला राज्य शासनानं ही भेट दिलेली आहे, याविषयी तुम्ही शासनाला किंवा मुख्यमंत्री जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांना काय म्हणा?
त्यांना काय मनापासून धन्यवाद देणार. त्यांनी आम्हाला मुलींसाठी मोफत शिक्षण दिलं, बऱ्याचशा आणखी महिलांसाठी गॅस सिलेंडर्स मोफत दिलं, बऱ्याचशा योजना आहेत शासनानं. प्रत्येक घरो महिलांना म्हणजे दरडोई प्रत्येक महिलांना 5 किलो धान्य मोफत दिलं, तसंच प्रत्येक महिलालाही 1,500-1,500 रुपये दिले शासनानं. त्याबद्दल त्यांचे मनातून खूप खूप धन्यवाद.
फॉर्म भरताना काही अडचणी आल्या नव्हत्या, लगे लगे भरला.
बरं, त्याचे पैसे आपल्या खात्यावर जमा झालेत का?
हो, झाले.
शासनानं सांगितलं होतं की राखी पौर्णिमे दिवशी म्हणजे 17 तारखेला, 18 तारखेला आपल्या खात्यावर पैसे जमा होतील. आपल्या खात्यावर पैसे कधी जमा झाले?
14 तारखेला झाले. 14 तारखेला 4:46.
बरं, काय वाटतं, राज्य शासन आपल्याला लाडकी बहीण म्हणून महिन्याला 1,500 रुपये देते, कसं वाटतं?
चांगलं वाटलं मदत केल्याबद्दल. काहीतरी लेकराच्या शिक्षणासाठी फी वगैरे भरता येईल. अत्यंत आभारी आहे त्यासाठी लाडकी बहीण योजना काढल्याबद्दल.
राज्य सरकारचे मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री जे आहेत त्यांना आपण काय सांगाल की एक बहीण म्हणून भावाला काय सांगाल? भावानं आपल्याला एवढं एक आर्थिक मदत केलेली आहे, कशी का सर, काय सांगाल?
आर्थिक मदत केल्याबद्दल अत्यंत आभारी आहे मी. काही ना काही कशासाठी बी उपयोगी येतात पैसे, लेकराच्या शिक्षणासाठी नाही घरातल्या संसारासाठी किराणा आणायला म्हणा, कशासाठी बी उपयोगी येणारे पैसे आहेत. अत्यंत आभारी आहे मी.
ही योजना पुढं चालू राहावी असं वाटतंय?
हो, चालू राहावी अशी वाटते.
त्यासाठी तुम्ही मुख्यमंत्र्याच्या, उपमुख्यमंत्री पाठीशी राहाल?
हो.
हप्ता तुम्हाला पडलाय का आणि काय वाटतं त्याची?
छान वाटते आम्हाला, चांगलं वाटते आम्हाला. लवकर पडले आमचे पैसे.
काय फॉर्म भरताना वगैरे काय त्रास झाला?
काय नाही, काय नाही.
किती पैसे मिळाले?
3000.
ही योजना 3मध्ये भागते?
नाही भागत.
काय वाटतं शासनानं काय करावं?
जास्त वाढवायचे.
आणखी काय शासनाकडून अपेक्षा आहे का?
काय नाही, आमच्या मुलांना नोकरी ही अशी लावावं, शेतकऱ्याला भाव द्यायचं.
महिन्याला 1,500 रुपये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना म्हणून सुरू केलेली आहे.
हां.
ही योजना कायम टिकल असं वाटतंय तुम्हाला?
काय आता सरकार काय टिकवते का नाही ती विचार हे करायचं, सरकारला विचार आता विचारावं लागेल.
जर नाही टिकली तर?
हं?
नाही जर पुढं जर नाही चालू राहिली काय होईल?
मग काय योजना काढता ती काढा, आम्हाला सांगा.
नाव काय तुमचं?
सुवर्णा दिलीप दाखपाणी.
काय?
मंजुषा रुंबे.
जे योजना सुरू झालेली आहे ती कशी वाटते काय?
योजना हां, चांगली वाटली. ही योजना चांगली वाटली.
अनुदान जमा झालं तुमचं?
अनुदान जमा तारखेच्या आधी जमा झाली.
कधी झाले?
तारीख 14 तारखेला.
हे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना 17 तारखेला जमा होणार होती, पण त्याच्या अगोदरच म्हणजे तुमच्या राखी पौर्णिमेच्या अगोदरच जमा झाले.
हां, जमा झाली.
कसं वाटते?
छान वाटली.
1,500 रुपयात समाधानी आहात?
आहे, समाधानीच म्हणायचं.
बाकी काय अपेक्षा तुमच्या?
अपेक्षा
लाडक्या भावाकडून अजून काय अपेक्षा आहेत का?
आहे. हे भावाने दिले, हे चांगलं झालं.
शेतीमालाला भाव वगैरे द्यावा असं काय
शेतीमालाला मात्र भाव द्यायला पाहिजे.
मनीषा शिवराज घोडके.
काय वाटतं? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं अनुदान तुम्हाला मिळालं का?
हा, मुख्यमंत्री लाडकी माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही खूप आम्हाला छान वाटली आणि करताना तर आम्हाला कसलाच त्रास झाला नाही. कागदपत्राची पण कुठलीच अडचण आली नाही आणि आम्हाला पाहिजे त्याच्या अगोदर पैसे मिळाले. पौर्णिमाला म्हणले होते तर 16 तारखेलाच पैसे आमच्या खात्यावर जमा झाले. आणि ह्याच्यातून आम्हाला जरी शेतामध्ये ती सगळ्यांना आम्ही शेतकऱ्याच्या आहोत, भावाला सगळ्याला जी मदत करावी त्यांनी भाव जिथल्या तिथं द्यावा.
लाडकी बहीण म्हणून तुम्हाला 1,500 रुपये महिना चालू केला आहे शासनाने, मग ह्याच्यात तुम्ही समाधानी आहात का की तुमच्या भावाकडून आणखी काय अपेक्षा आहे?
त्यांनी दिलंय त्याच्यात तर समाधानी, त्यांनी दिलंय तेवढं तर समाधान आहेच आम्हाला, पण ह्याच्यात पण त्यांनी आणखीन काहीतरी वाढ करावी आम्हाला त्यांना त्यांच्याकडून थोडी एवढी अपेक्षा म्हणजे केलं तर चांगलंच आहे, आणखीन केलं तरी बी दिलं त्याच्यात तर आम्ही आहेतच समाधानी. छान वाटलं ही योजना आल्यामुळं आम्हाला आनंदी झाल्या सगळ्या बायका.
गॅस सिलेंडर तुम्हाला घरामध्ये किती दिवसाला लागतो?
आम्हाला दीड महिन्याला
हां, घरात समजा सिलेंडरची किंमत काय आहे?
820 रुपये.
820.
हं.
मग 1,500 रुपये दिलेले सिलेंडरला जातात असं वाटत नाही? सिलेंडरचे बी
त्यांनी म्हणलेत ना 3 सिलेंडर देतो म्हणून, मग ते आता येतात का नाही त्यांच्यावर आधारित आहे ना. 3 सिलेंडर द्यायची घोषणा केली, मग आता आल्यानंतर खरं आहे. नाही जरी ती जरी नसते दिली 1,500 दिले तरी असं तर भागवावंच लागत होतं, पण त्याच्यातून पण नाही होत भागणं, पण त्यांनी दिले तर आणखीन आम्हाला खूपच छान वाटेल की ह्याच्यात जरी वाढ केली तरी पण छान वाटेल.
काय विठोबा गाडगे.
काय वाटतंय, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं अनुदान तुम्हाला मिळालं?
चांगलं नाही मिळालेलं.
नाही. काय कारण काय? फॉर्म भरलाय?
भरलाय.
कधी भरला होता?
शेवटच्या तारखेत भरलाय वाटतं.
कधी भरला होता?
पोरानं भरलाय.
कुठून, म्हणजे CVC सेंटरहून भरला का अंगणवाडी कार्यकर्तेकडून भरला का कुणाकडून भरला?
अंगणवाडीत दिले.
अंगणवाडी दिला काय? बरं. शेवट तारखेत भरला का? काय कारण सांगितलं का अंगणवाडी कार्यकर्त्यांनी काय?
नाही सांगितलं.
नाही का?
काय माहीत, काल दुपारपासून माझं सोडायला.
अनुदान आता काही लोकांना मिळते, तुम्हाला काय वाटतं, आपल्याला कोण उशीर झाला असं वाटतंय काय?
नाही.
फॉर्म भरताना तुमच्याकडून उशीर झाला, त्याच्यामुळं अनुदान आपल्याला मिळालं नाही.
हां, उशीर झाला ते.
मग आता ज्यांना मिळाले त्याच्यावर समाधानी आहेत काय? अपेक्षा पुढं अजून?
नाही, चांगलं आहे, मिळालं ते चांगलं आहे.
गुणवंत दिगंबर देशमुख, ढोकी, शेतकरी सेनेचं काम करतो आणि बाळासाहेबचा शिवसेनेचा समर्थक आहे. त्यांच्या माननीय मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे यांनी मुख्यमंत्रीची लाडकी बहीण योजना ही चालू केली. त्याच्यामुळं एकतर महिला स्वावलंबी बनल्या आणि त्यांच्या प्रपंचाला फुल नाही फुलाची पाकळी कायमस्वरूपी आधारही मिळालेला आहे. आणि ही योजना प्रत्येक गावात राबवण्यासाठी आणि प्रत्येक महिलेला याची माहिती देण्यासाठी आमच्या पक्षाच्या वतीनं महिलाला प्रत्येक घरी गल्लीला जाऊन ती योजना कशी आहे, काय करायचं, कागदपत्र कुठे द्यायचे ह्याची माहिती दिली आणि त्या महिलाला, प्रत्येक महिलाला ही योजना माहीत कशी होईल आणि त्या योजनेचा लाभ कसा होईल ह्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यानं प्रयत्न केला. आणि आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय डॉक्टर तानाजीराव सावंतसाहेब यांच्या प्रेरणेनं आम्ही सगळे काम करत आहोत. आणि ही योजना जी चालू केलेली आहे ह्या एकनाथभाई शिंदे साहेबांनी, ही योजना थोडक्यात महिला थोडी कमकुवत होती घरात, ती आता कमकुवत राहणार नाही. त्या महिलेला एक अजून मानाचं स्थानच मिळणार आहे आणि त्या मानाच्या स्थानामुळं महिला सक्षमीकरण झालेल्या आहेत आणि त्या प्रत्येक वेळेला मग त्यांना जी आपलं काय नाही हे जी वाटत होतं ते आज त्यांनासुद्धा एक वाटायला की मलासुद्धा कोणतरी आहे आणि मला आर्थिक बाजू कोणीतरी दिली तर ती एकनाथभाई शिंदेनी दिलेली आहे. ह्याचा लाभ प्रत्येक महिलाला होणार आहे आणि ज्या काही राहिलेल्या आहेत महिला त्या बी पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन आमचे कार्यकर्ते आमच्या पक्षाचे युतीचे कार्यकर्ते प्रयत्न करत आहेत आणि ती योजना राबवण्याचा 100% आम्ही प्रयत्न करत आहोत.
मात्र विरोधक ह्या योजनेवर आक्षेप घेत आहेत, ही योजना फक्त मतदानापुरती आहे असं म्हणतायत, हे पुढे चालू राहील का नाही असंही त्याच्यावर आक्षेप घेतला जातोय.
हे पहा, योजना शासनाची तिजोरी तर तीच आहे. पहिल्या सरकारच्या काळात बी तीच तिजोरी होती, आताच्या काळात बी तीच तिजोरी आहे. त्याच तिजोरीतूनही मुख्यमंत्री दिलेले आहेत. आणि प्रत्येक वेळेला एखादी योजना महिलाची किंवा ह्याच्या अगोदरच्या जी काही योजना चालू झाल्या आहेत ती चालूच ठेवाव्या लागणार आहेत, बंद होणार नाहीत.
पण काही सत्ताधारी
आणि विरोधकाचं काम आहे, त्यांनी ओरडावंच लागतं. कसं आहे, आमच्या शासनानं एकनाथभाई शिंदेच्या सरकारनं सत्यनारायण घातला तरी त्यांची ती पद्धत आहे, शिमगा घालावंच लागतं त्यांनी, त्यांना काही फरक पडणार नाही.
पण काही सत्तेतले आमदारच म्हणते की ही योजना जी आहे
नाहीत म्हणत तसं ती आहे काय एखादा जी अपुरी माहिती असते ती अपुऱ्या माहितीमुळं म्हणत असते. त्यांच्या जी काही माहिती मिळाली त्याचं शंका निरसन करणारे वर आहेत. आणि ही योजना चालू केली की चालूच ठेवायला लागणार आहे. मग ती कुठून पैसा आणायचा काय करायचं ते तुम्ही ठरवायचं आहे. सरकार तुमचं आहे, तुम्ही सत्तेत बसलेला आहात, म्हणजे आम्हीच बसला, आमचाच पक्ष बसलेला आहे सत्तेत. मग त्यांनी विचार केला असेल का नसेल ती पैसा कुठून आणायचा, काय द्यायचा, हं? असं कसं पलीकडून उभा राहा.
धाराशिव जिल्ह्यातून ढोकी या गावामधून मी श्री अंकुशबा जाधव सर, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता या ठिकाणी बोलत आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही अंमलात आली आणि त्याचबरोबर बऱ्याच या लाडक्या बहिणीला राखी पौर्णिमाचं गिफ्ट जवळपास 3000, म्हणजे महिन्याचं 1500 आहेत, परंतु 2 महिन्याचे एकूण 3000 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यावर पडायला सुरुवात झालेली आहे. मी आमच्या वार्डामध्ये जवळपास 100 महिलांचे फॉर्म भरलेले होते आणि विशेष म्हणजे या 100पैकी 100 महिलांचे फॉर्म हे मंजूर झालेत आणि त्यांच्या खात्यावर जवळपास कालच्या तारखेमध्ये पैसे त्यांच्या खात्यावर आलेले आहेत. आणि बऱ्याच महिलांनी कळवलं आहे देखील की तुम्ही आमचे फॉर्म भरलेत आणि आमच्या खात्यावर 3000 रुपये आलेले आहेत. त्या महिलांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे, जणू काय की राखी पौर्णिमेपूर्वी एका मोठ्या भावानं, म्हणजे आपल्या महायुतीचे जे मुख्यमंत्री आहेत एकनाथभाई शिंदे यांनी जो निर्णय घेतला तो 100% हा अंमलात आणलेला आहे आणि या निर्णयामुळं महिला आनंदी झालेल्या आहेत, यात काही शंका नाही.
पण राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणतात माझी लाडकी बहीण, आणि तुमच्या पक्षाचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अजूनही या योजनेविषयी जाहीरपणे काही बोलायला तयार नाही.
आता हे जे सरकार आहे सध्याचं आपलं महायुतीचं आहे आणि सर्वस्वी अधिकार देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथभाई शिंदे असतील किंवा अजितदादा पवार असतील, हे त्या त्या खात्याला पूर्ण अधिकार दिलेले आहेत. या अगोदरच्या शासनाच्या काळामध्ये आपण पाहिलं काँग्रेसच्या वगैरे, तर त्या काळामध्ये अशा प्रकारचे स्वतंत्र निर्णय कोणाला घेता येत नव्हते. परंतु या ठिकाणी आज आपण पाहतोय की ज्या त्या मंत्र्यांना अधिकार पूर्णतः दिलेले आहेत, त्यामुळं एका भावानं जर समजा ती योजना सुरू केली, दुसऱ्या भावाचं 100% त्याला अनुमोदन आहे. आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा देखील याला होकार आहे, 100% पाठिंबा आहे. फक्त विरोधक अशा प्रकारच्या वावड्या उडवतात, त्यामध्ये त्यावर कोणीही विश्वास ठेवू नये. आणि ही योजना जी आहे ती एक कलमी आहे, त्यामुळे ही योजना 100% या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून पूर्ण चालू राहणार आहे.